माझ्या बहिणीला फाशी द्या, हे म्हणणं आहे आरोपी सोनमच्या भावाचं. देशभरात चर्चेत असलेल्या मध्य प्रदेशातल्या राजा रघुवंशी हत्याकांडातली मुख्य आरोपी सोनमच आहे. आरोपी पत्नी सोनम रघुवंशीनं पोलिसांसमोर राजाच्या हत्येची कबुली दिली आहे. मेघालय पोलिसांसमोर सोनमनं काय केलं, का केलं, कसं केलं या सगळ्याचा खुलासा केलाय. आता राजाच्या आईसह घरच्यांनी गुन्हेगारांना शिक्षा देण्याची मागणी केली आहे. सोनमच्या कबुलीनाम्याबाबत पोलिसांनी काय माहिती दिली आहे, कोणते पुरावे महत्वाचे ठरले, सोनमला हत्येची कल्पना कशी सुचली, सगळं पाहूया या व्हिडिओतून. एकीकडे वटपौर्णिमेनिमित्त सौभाग्याचं आयुष्य वाढावं म्हणून वडाच्या झाडाभोवती साकडं घातलं होतं, तर दुसरीकडे मिळालेलं सौभाग्य स्वतःच्या हातानं का संपवलं याची कबुलीच एक पत्नी देत होती. गेले काही दिवस देशभरात राजा रघुवंशी हत्याकांडाची चर्चा सुरू आहे. याच प्रकरणात आता मोठा खुलासा झालाय, ज्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय. थाटामाटात लग्न झाल्यानंतर नवजोडपं हनीमूनला गेलं, पण जिथं प्रेमाच्या आणाभाका घ्यायला हव्या होत्या तिथं मात्र जीवच घेतला गेला. सौभाग्याचं लेणं मिरवणाऱ्या सोनमचे हात पतीच्या रक्तानं माखल्याचं आता उघड झालंय. मेघालय पोलिसांसमोर राजा रघुवंशीची पत्नी sonam raghuvanshi आणि तिचा प्रियकर राज कुशवाहा यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी या प्रकरणी राज आणि सोनमला आमने सामने आणलं होतं. ठोस पुराव्यांसोबतच सोनम आणि राज समोरासमोर आल्यानं त्यांच्याकडे लपवण्यासारखं काही उरलं नाही. त्यामुळे अखेर सोनमनं रडत रडत तिचा गुन्हा कबूल केल्याची माहिती समोर आली आहे. आधी पाहूया मेघालय पोलीस नेमकं काय म्हणाले.
अभी इन्वेस्टिगेशन चल रहा है, we have to confirm lot of things. Evidence है उनका खिलाफ, बट सब ये साबित होगा जब after we finish the interrogation and बहुत सारा लूज एंड्स हम लोग टाई अप करना ही होगा. So we can confirm that only after her interrogation.
But accept initial investigation में एक्सेप्ट किया कि हाँ, वो कॉन्स्पिरेसी में शामिल थी.
हाँ, सी, वो हम लोग हमारा एविडेंस में ही शामिल है. I mean, in our evidence it has proven that yes, she is very much involved out there, but then interrogation में पूरा क्लियर पिक्चर आ जाएगा.
सर, और क्या अभी इन्वेस्टिगेशन में सामने आया है कोई नई चीज?
या.
खरं तर मेघालय पोलिसांनी या सगळ्या हत्याकांडाच्या तपासाला ऑपरेशन हनीमून असं नाव दिलं होतं. या ऑपरेशन हनीमून अंतर्गत 23 मे रोजी शिलाँगच्या सोहरात झालेल्या राजा रघुवंशी हत्येचा तपास सुरू होता. सुरुवातीला गायब असलेली सोनमच या हत्येची मुख्य सूत्रधार होती याचा खुलासा झालाय. पोलिसांनी यासाठी 42 CCTV footage, रक्तानं माखलेले जॅकेट, सोनमचे रेनकोट आणि अन्य पुरावे समोर ठेवले. पुराव्याच्या दबावामुळे सोनमनं अखेर तोंड उघडलं आणि गुन्ह्याची कबुली दिली. या हत्याकांडात सोनमसोबत राज कुशवाहा आणि 3 सुपारी किलर्स होते, ज्यांची नावं आहेत आकाश राजपूत, विशाल ठाकूर आणि आनंद कुर्मी. या तिघांसोबत मिळून सोनमनं राजाच्या हत्येचा कट रचल्याचं पोलीस तपासात सांगितलंय. हनीमूनच्या बहाण्यानं सोनमनं राजाला सोहराच्या निर्जन स्थळी नेलं आणि इतर आरोपींना हेच लोकेशन पाठवत बोलावून घेतलं. सोनमनं सासूला अपरा एकादशीचा उपवास केल्याचं खोटं सांगितलं होतं, पण हॉटेलच्या रेकॉर्डमधून तिनं जेवण केल्याचं समोर आलंय.
हत्येनंतर सोनमनं राजाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून 7 जन्मों का साथ ही पोस्ट पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी केली होती. पोलिसांना गुवाहाटी रेल्वे स्टेशनजवळ हत्येसाठी वापरलेलं शस्त्रही सापडलंय. ज्या ज्या ठिकाणी सोनमचा वावर आहे ते सर्व सीसीटीव्ही फुटेज, राजाच्या हत्येनंतर रक्तानं माखलेले कपडे आणि इतर पुरावे पोलिसांनी समोर ठेवले. या पुराव्यांच्या दबावामुळे सोनमनं अखेर गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान मेघालय पोलिसांनी सोनम, राज कुशवाहा आणि इतर तिन्ही आरोपींना अटक केली आहे. सोनमनं 9 जून रोजी उत्तर प्रदेशच्या गाझीपूर इथं सरेंडर केलं. राजाचा काटा काढून राज कुशवाहासोबत नव्यानं आयुष्याची सुरुवात करण्यासाठी सोनमनं हे पाऊल उचललंय हे तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणी राजाचा भाऊ सचिन आणि वडील अशोक रघुवंशी यांनी सोनमला फाशीची शिक्षा द्यावी आणि तिच्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकावा अशी मागणी केली आहे. तर सोनमचा भाऊ गोविंद यानंही आरोपींना फासावर लटकवण्याची मागणी केली आहे. तसंच आम्हाला या षडयंत्राबाबत काहीच माहिती नाही असंही म्हटलंय. सोनमचा भाऊ गोविंदनं नुकतीच राजाच्या घरी भेट दिली आणि त्याच्या आईचं सांत्वन केलं. यावेळी त्यांनी माफीही मागितली आहे. दोघेही ढसाढसा रडल्याचं यावेळी दिसून आलं. पण आपली बहीण दोषी आहे, तिला फाशीची शिक्षा व्हायला हवी असं सोनमच्या भावानं म्हटलंय. राजा रघुवंशीची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मृत राजाच्या आईनं केली आहे.
इंसाफ चाहिए और जो भी उसके गुनहगार हैं उनको सजा चाहिए, बस इससे ज्यादा मैं कुछ नहीं बोल सकती।
ये क्यों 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 मारा गया? आप आज ये सवाल आ रहा होगा कि आखिर आपके बेटे को क्यों टारगेट किया गया, आखिर क्या कारण है?
मेरे बेटे का क्या कसूर था, मेरे बेटे को क्यों मारा गया, बस मेरे को इतना ही बोलना है, इससे ज्यादा कुछ नहीं बोलना। जो उसके गुनहगार है उनको सजा मिलना चाहिए बस।
बताया जा रहा मामले।
तर राजाची हत्या करणं एकट्या सोनमचं काम असू शकत नाही, यात आणखी तपास होणं गरजेचं आहे, ज्यामुळे इतर आरोपींचा खुलासा होईल असं मृत राजाच्या वडिलांनी म्हटलंय.
अभी उससे अगर कड़ी पूछताछ होगी सोनम से तो राजा का राज और खुलेगा, इसमें और ही मिले होंगे ये कि एक लेडीज इतना वो नहीं कर सकती है।
कर लिया है। और भी लोग
आज मैं साला किसी जाऊंगा मारने जगह चार जगह सोचूंगा कि इसको मारूं, मैं डरूंगा, अरे मैं अकेले कैसे पर रहूंगा। वो अकेला जब इतना गेम चला सकती है तो समझ लो फिर उसके आगे पीछे और कोई होंगे उसमें, उसकी लेडीज उसकी सहेली या कोई लेडीज मिली होंगी। पॉइंट वाले बोला मैंने आपको, बस फिर।
एकंदरीत राजा रघुवंशीच्या हत्याकांडात आता आणखी मोठे खुलासे होत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे एका हिंदी चित्रपटाच्या कथेवरूनच सोनमनं राजाच्या हत्येचा प्लॅन आखला होता असा दावा केला जातोय. त्यासाठी हनीमूनला जाण्यापूर्वी सोनमनं स्वतःचं आणि राजाचं वजन केलं होतं, ज्यामुळे राजाला दरीत फेकणं तिला एकटीला करणं शक्य होईल का नाही याचा सोनम अंदाज घेत होती असा दावा मृत राजाच्या भावानं केलाय. आता पोलीस तपासात आणखी काही बाबींचा खुलासा होऊ शकतो, पण सोनमनं ही राजाची हत्या थंड डोक्यानं आखली होती. हा गुन्हा जरी सोनमनं कबूल केला असला तरी ती दोषी सिद्ध होते का? इतर आरोपींच्या सहभागाबाबत पोलीस पुरावे कसे देणार? हे सगळं न्यायालयात कसं सिद्ध करणार हे पाहावं लागेल. तेव्हाच राजा रघुवंशीला न्याय मिळेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.